नमस्कार सगळ्यांना. झाला का सगळ्यांचा चहा पाणी संध्याकाळचा? माझा चहा पाणी झाला. आता पिल्लू झोपली पाच वाजता. पिल्लूला झोपवलं. आता म्हटलं स्वयंपाकाला सुरुवात करू. तिची मम्मी बाहेर गेलेली आहे, येईल ती आता. तोपर्यंत थोडंसं भाजी भात बनवते मी. चपात्या पण करायच्या आहे. थोडा एक बटाटा टाकून थोडीशी बोंबीलची भाजी बनवली मी. मसाला बिसाला वाटण काही वाटलं नाही आहे, फक्त असंच कांदा मिरची आलं लसूण पेस्ट टाकून बनवली थोडीशी भाजी. आणि इकडे भात पण टाकला आहे. भात पण होत आला आता. आता राहिल्या पोळ्या. आता चपात्यांचं पीठ मळते, पोळ्या बनवायच्या आहे. झाल्या आता पोळ्या बनवून. आता जेवायला बसायचं. या तुम्ही पण जेवायला. गरम गरम बोंबीलची भाजी, चपाती, भात खायला या. लाईक करा, नवीन असले तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत जा. Bye bye.